विभिन्न दे तिथियों में विभिन्न देश में ये आयोजन लोक अदालत में ना विभिन्न राष्ट्रवादी में ये लोक अदातांनी मला निवडून दिलं आणि अतिशय नेटका टीमवर्क मला त्या ठिकाणी मिळाल्यामुळं साधारण सात हजार मतांसंख्य मला या ठिकाणी आपल्या सर्व नेते मान्य मोदी साहेब त्यांचे गृहमंत्री अमित शहा अध्यक्ष मान्य जे पी नड्डा साहेब महाराष्ट्राचे नेते मान्य भरतपूर साहेब साहेब होता आणि या इथे जिथे दोन खंबीर नेते भारतीय जनता पार्टीचे आवडेचे भारत साहेब खासदार शिंदे आणि तमाम जनते सगळ्यांनी मला विश्वास तो त्या ठिकाणी दिला खरोखर त्या ठिकाणी जबाबदारी माझी वाढली आमचे तारानी पक्षाचे अध्यक्ष दत्वाडी काका अमृतमा घोष भारतीय जनता पार्टीचे आणि वले या ठिकाणी असणारी आमच्या सारा आमचे भाष बावडे आमच्या जेश आमच्या विश्वास महत्वे सगळ्यांचीच नावं घेण्यासारखी सर्व महिला आघाडी तरुण आघाडी सर्व पक्षातले सर्व विविध आघाडीने पंडू मुख आमचा रवी सगळ्यांचीच नावं घेण्यासारखी सर्व प्रमुख आमचे सर्व ग्रामीण भागातली सुद्धा इचलगंजीची जतन ग्रामीण भागातली जिथं सगळ्यांनी विश्वास मोठा ठेवल्याबद्दल इचलगंजीचे विजन आणि लाडकी बहीण लाडकी बहिणी लाडकी बहीण ही त्या नागरिकांनी तो कौल दिला मतदानाला येऊन त्यांनीच त्या ठिकाणी दाखवून दिलं की आम्हाला हे सरकार हे आमची काळजी घेऊ शकतं आमच्या प्रश्नाला त्या ठिकाणी हात धरून आमचा विकास करू शकतात मतदानाच्या माध्यमातून महिलांचा जो वाढलेला टक्केवारी आहे यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रश्न आम्ही सोडवणार आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती इलेक्शनला सांगतो इचरगंजीने विकासाला त्या ठिकाणी मला खरोखर हा विकासाचा मुद्दा पाच वस्त्र वस्त्रोद्योग आणि पाणी वस्त्रोद्योग वस्त्रोद्योग व्यवसाय हा इचलकर हृदय आणि हा व्यवसाय व्यवस्थित चालला तर पूर्ण सिस्टम व्यवस्थित चालू आहे महाराष्ट्राच्या राज्याच्या माध्यमातून वस्त्रोद्योग व्यवसायाला चांगल्या पद्धतीने का बोलून द्यायचा आहे प्रश्न आहेत उद्योग मार्गी लावायची जबाबदारी या म्हणून हा विजय हा हा इच्छण गंजीच्या जनतेचा आहे गंजीच्या तमाम मतदारांचा आहे इच्छणकरचा नागरिकांचा आहे मला भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी आणि सर्व मित्रपक्ष पक्ष शिवसेना असू दे राष्ट्रवादी असू दे ताराणी पक्ष असू दे आर पी सर्व इतर मित्र पक्षांनी माझ्यावरती विश्वास ठेवला उत्कृष्ट मताने मला निवडून दिलं आणि अतिशय नेटका टीमवर्क मला त्या ठिकाणी मिळालं साधारण साठ हजार मताचं लीड मला या ठिकाणी मिळत असताना आपल्या सर्व नेते मान्य मंत्री मोदी साहेब असून करणार का नरेंद्र मोदी साहेबांसोबत आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा अध्यक्ष मान्य जे पी साहेब महाराष्ट्राचे नेते मान्य फडणवीस साहेब आले साहेब होता आणि या इतरले दोन विर नेते भारतीय जनता पार्टीचे आवडे साहेब बनेश्वर साहेब खासदार धिरीसिंग माने आणि तमाम जनते सगळ्यांनी मला विश्वास तो त्या ठिकाणी दिला खरोखर त्या ठिकाणी जबाबदारी माझी वाढली आमचे ताराणी पक्षाचे अध्यक्ष दातवाडे काका आमदार भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष ललित असणारी आमच्या आमचे हौश बावळे आमच्या जयश फुगड आमच्या विश्वास सगळ्यांचीच नावं घेण्यासाठी सर्व महिला आघाडी सर्व पक्षातले सर्व विविध आघाड्यांनी पंडू मुळीक आमचा मुख्यमंत्री रवी जावळे सगळ्यांचीच नावं घेण्यासाठी सर्व प्रमुख आमची सर्व ग्रामीण भागातले सुद्धा इचलगंजीतली जनता ग्रामीण भागातली जिथं सगळ्यांनी विश्वास मोठा केला इचलगंजीचे विजन आणि लाडकी बहीण लाडकी बहिणी लाडकी बहीण ही इचलकर त्या नागरिकांनी तो कौल दिला बहिणींनी मतदानाला येऊन त्यांनीच त्या ठिकाणी दाखवून दिलं की आम्हाला हे सरकार हे आमची काळजी घेऊ शकतं आमच्या प्रश्नाला लो लोक त्या ठिकाणी हात धरून आमचा विकास करू शकतात ह्या मतदानाच्या माध्यमातून महिलांचा जो वाढलेला टक्केवारी आहे त्यामध्ये फार आहे पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवणार आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती इलेक्शनला सामोरं सरकारने विकासाला त्या ठिकाणी कळून दिलं आहे मला खरोखर आनंद आहे हा विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही पाच वस्त्रोद्योग आणि पाणी वस्त्रोद्योग वस्त्रोद्योग व्यवसाय हा इचलकरंजीचे हृदय आहे आणि हा व्यवसाय व्यवस्थित चालला तर पूर्ण सिस्टम व्यवस्थित चालते या शाळेवरती महाराष्ट्राच्या राज्याच्या माध्यमातून वस्त्रोद्योग व्यवसायाला चांगल्या पद्धतीने काम करून द्यायचं आहे हे महाराष्ट्र